हॅलो नमस्कार, Sasubai sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला बेसनपासून बुंदी कशी पाडायची आणि त्यापासून लाडू कसं करायचं ते मी दाखवणार आहे. कारण का दिवाळी आली म्हटल्यावर सगळ्यांना बुंदीचा लाडू आवडतो, लहानापासून मोठ्यापर्यंत. त्यासाठी मी हे पाव किलो पीठ घेतलेलं आहे आणि ही पाव किलो साखर घेतली आणि ही वेलची आणि जायफळ. तर हे एका मोठ्या भांड्यात पीठ घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ असं कालवून घ्यायचं आहे. गुठळ्या होऊन द्यायचे नाहीत. हे माझं विकतचंच पीठ आहे. पीठ चाळूनच घ्यायचं आहे. पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत अजिबात. ज्या भांड्याने मी पीठ घेतलेलं त्या भांड्यानेच मी पाणी घेतलं आहे. ते अर्ध भांडं पाणी लागलेलं आहे. हे आता तुम्ही बघू शकता, हे असं पीठ पाहिजे आहे, जास्त पातळ पण नाही, अशी धार अशी लागली पाहिजे, अशी एकसारखी येते, अशी एकसारखं असं पीठ पडलं पाहिजे. एकसारखं असं पीठ पडलं पाहिजे हे. आणि जर पीठ पातळ झालं तर बुंदी अशी चपटी होती आणि पीठ जर घट झालं तर बुंदी लांबट अशी पडते, त्याला आकार येत नाही. हे परफेक्ट आहे प्रमाण. मी आता थोडं पीठ ह्या वाटीमध्ये काढून घेणार आहे. मला कलर टाकायचा आहे, रेड आणि ग्रीन. हे पीठ विकतचंच आहे, त्यामुळे ह्याला थोडा कलर टाकला पाहिजे.
ज्यादा कलर टाकायचाच नाही आहे, कलर खायचाच नसतोय. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं कलरवर. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक ड्रॉप सोडून बघायचं आहे तेल गरम झाले काय. पटदिशी वर आलं तर तेल गरम झाले असं समजायचं. गॅस म्हणजे फुल करायचा आहे. अशा गोल गोल अशा छान अशा मोठ्या मोठ्या बुंद्या छान अशा झालेल्या आहेत. आता ह्याला जास्त असं भाजायचे नाही. लाडू जर बांधायचं असलं तर थोडं कच्च्यावरच काढायचं. असा आपल्याला आवाज येतोय असा असा खळखळ खळ. 1-1.5 मिनिटातच भाजल्या जातात बुंद्या, त्यामुळे आता काढूनच घ्यायच्या आहेत. छान अशा कशा गोल गोल मोत्यासारख्या बुंद्या पडल्यात. तेल असं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की चांगली बुंदी लगेच होती तयार. हलवायचं नाही आहे त्याला, असंच पडू द्यायचं. गॅस मोठाच करायचा आहे. मोत्यासारख्या अशा गोल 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 किती छान अशा बुंदी आहेत बघा पडल्यात. थोडासा आवाज येतोय, आवाज आला की मग काढून घ्यायच्या. लाडू बांधायला जास्त कडक नाही करायची बुंदी. प्रत्येक वेळेला असा झारा पुसून घ्यायचा आहे आणि गॅस पण असा मोठा करायचा, कारण का तळण झाल्यानंतर गॅस असा तेल असं गार होते. छान अशा गोल गरगरीत कशा छान अशा बुंद्या झालेल्या आहेत. आधीच तोंडाला पाणी सुटायला लागले.
मोती सगळे छान असे झालेले आहेत. आता असेच काढून घ्यायचे आहेत सर्व. आता बुंद्या पाडून झालेले, आता पाक करायला घ्यायचा आहे. तर पाव किलोला पाव किलो मी साखर घातलेली आहे. तुम्हाला कमी जास्त पण साखर करू शकताय. त्यामध्ये आता साखर बुडवलं एवढं पाणी घालायचं आहे. आता मी गॅस चालू करणार आहे. आता हे सारखं ढवळत राहायचं, नाहीतर खाली साखर चिकटून बसते. गॅस मोठाच करायचा आहे. मला आता घट्ट पाक नाही करायचा, चिपचिपा पाक करायचा. म्हणजे असं लाडू असं मऊसूद चांगले होतात. गोळीबंद जर पाक केला तर पाक पुढे जातोय, साखर बनते. अजून उकळी आलेली नाही आहे. दोन तरी असा पाक करायचा नाही आहे, एक तारीपेक्षा थोडासा पुढे घ्यायचा आहे. अजून नाही, अजून थोडासा पुढे गेला पाहिजे. आता ह्या स्टेपला गॅस थोडा कमी करायचा, नाहीतर लगेच पाक असा पुढे जातो. तर अशी एक तार अशी पडली पाहिजे. तार पडली की पाक आला असं समजायचं. हा शेवटचा जो हा थेंब जो आहे त्याची तार बनती, मग पाक आला असं समजायचं. म्हणजे आपल्याला पुढं पाक न्यायचा नाही, ह्या साखर नाही बनवायची. मऊसूद जर लाडू करायचं असलं तर हा पाक बरोबर आहे. ही अशी तार आली पाहिजे ही. आता पाक आलेलाच आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. गोल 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 अशा मोत्यासारख्या बुंद्या किती छान झालेत. आता गरम पाकातच बुंद्या टाकायच्या आहेत. तुम्हाला जर वाटत असेल की पाक आता जास्त होईल तर पहिला पाक तुम्ही वाटीभर काढून जरी ठेवला तरी पण चालतोय, आणि परत जर लागला तर घालायचा, असं पण चालतंय.
आता तुम्हाला हा पाक थोडासा जास्त वाटेल, पण ते सर्व शोषून घेते त्या बुंद्या. आता ह्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता वेलची पावडर टाकायची आहे आणि ह्याला आता हलवत पण राहायचं आहे 10-10, 10-10 मिनिटानं. थोडंसं असं हलवून घ्यायचं म्हणजे पाक वरचा खाली वरचा मुरतोय असा, नाहीतर वर राहणार ते वाळत राहते आणि खाली सगळा पाक बसतो. त्याला आता झाकून ठेवायचं आहे अर्धा तास. अर्धा तास झालेला आहे. तूप टाकायचं राहिले माझं, विसरले. तूप घातल्यानं पण छान असं मऊ लाडू राहतात आणि चवीला पण छान लागतात. आता बघा कसा पाक असा शोषून घेतला आहे पूर्ण. लाडू बांधायला घ्यायचं तर पाण्याचा हात लावायचा असा, म्हणजे हाताला चिकटत नाही. आणि आपल्याला पाहिजे ते गोळा घ्यायचा आहे. बघा किती छान असा मऊसूत लाडू. पाक असा सगळा शोषून घेतलेला आहे आतल्यात. गोल गरगरीत कसा छान असा मऊसूत लाडू झालेला आहे. तुम्हाला मी अजून एक बांधून दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचा बारीक मोठा घ्यायचा. मी जरा मोठंच बांधणार आहे. हे लाडू 15 दिवस पण राहतात. हे कच्च्या पाकाचे लाडू आहेत ना, हे 15 दिवस राहतात. कसं छान बघा मऊसूत लाडू, काय साखर बिखर बनलेली नाही आहे. हा फोडून पण दाखवला तर मऊच राहणार आहे. आता हे असं सर्व मी बांधून घेणार आहे.
गोल गरगरीत लाडू छान मऊसूत असं खाण्यासाठी लाडू तयार आहेत. दिवाळीचा फराळ तुम्ही पण असं करून बघा या पद्धतीनं, असं मऊसूत लाडू. कारण का साखर बनली की लाडू खायला आवडत नाहीत, म्हणजे छान लागत नाहीत. त्यामुळे असाच पाक पाहिजे ह्याला, कच्चा कच्च्या पाकाचे लाडू असं रसरशीत असे लाडू पाहिजे आहेत, तर ते खायला छान वाटतात. पाव किलोचं केलेत तरी पण बघा किती झालेत, 20-25 25 लाडू झालेत बरोबर पाव किलोचं. आता एक फोडून दाखवणार आहे तुम्हाला. रसरशीत पाक भरलेला लाडू खाण्यासाठी तयार आहे लाडू.
किती छान झालाय बघा.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.